कोणी सरपंच असेल, बॉडी असेल, त्यांच्या निकट नातेवाईकांनी त्यांच्या कार्यालयात कामामध्ये हस्तक्षेप करू नये. हे दोन. दुसरा पॉईंट विशेष आहे, त्यांनी पदाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये मुळीच बसता कामा नये साहेब. आमच्याकडे काही साहेब फुटेज आहेत, फोटो आहेत आणि तुम्ही ते CCTV footage वर्षभराचं मागून घ्या. त्यांचा जर CDR corrupt झाला, आता साहेब तुम्ही बघताय विटा पोलीस स्टेशनचा एखाद्या वकिलाला दिल्यामुळे CDR corrupt झाला, ते किती अंगलट आलंय. माझी अशी विनंती आहे, ते सगळे CCTV footage वर्षभर जतन केले असेल त्यांचे, मासिक सभा असेल त्या हॉलमध्ये CCTV footage आहे, त्या खुर्चीवरती नक्की बसतं कोण, कारभार कोण करतं, हे तुम्ही त्या ठिकाणी तपासलं पाहिजे. तसेच आढळून आल्यास पदाधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी तो ॲक्ट जो आहे, कुठला ॲक्ट आहे त्यांचा, की महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समित्या पीठासीन प्राधिकारी गैरवर्तणुकीमुळे पदावरून दूर करणे नियम 1975 नुसार त्याच्यावरती कारवाई होऊ शकते साहेब.
विभागीय आयुक्तांना.
आहे ना, आदेश आहेत ना साहेब, नो डाऊट. आता सब एखाद्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तुम्ही देताय. माझी एवढीच विनंती आहे, माझ्याबद्दल जी एक तक्रार लॉन्च झालेली आहे, तो काही व्हिडिओ मी जो केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्या व्हिडिओचं मला तुम्ही डिस्क्रिप्शन दिलं पाहिजे की त्या व्हिडिओमध्ये कोणी कोणास म्हटलं आहे. मी जेव्हा ग्रामसेवकाला ग्रामसेवकाच्या ऑफिसमध्ये जाऊन प्रश्न विचारले तर साहेब उत्तर कोणी दिलं पाहिजे? आता मी साहेब तुम्हाला प्रश्न विचारतोय, यांनी बोलून फायदा आहे का साहेब? त्या ठिकाणी मी होतो, आमची बरीच लोकं होती, ग्रामसेवकांना प्रश्न विचारला, त्या ठिकाणी एक माणूस विनाकारण वारंवार मध्ये येऊन हस्तक्षेप करत होता आणि ते जर व्हिडिओ काढले आणि ते जर व्हायरल केले, आणि साहेब आपलं पोलीस स्टेशन असेल, ग्रामपंचायत असेल, आज तुम्ही हायकोर्टाचं पण तुम्ही ऑनलाईन बघताय साहेब, सुप्रीम कोर्टाचं, साहेब it is a public place.
बरोबर.
दुसरा मुद्दा, हे ग्रामसभा कुठे घेत आहेत? ती जागा ग्रामसभा घेण्यासाठी अधिकृत आहे का? ज्या ठिकाणी माझ्यावरती आरोप करतायत ते की वकील साहेबांनी त्या ठिकाणी शूटिंग केलं, हां, फेसबुक लाईव्ह केलं साहेब. आज तुम्ही बघताय फेसबुक लाईव्ह कशा पद्धतीने होतंय, अगदी भ्रष्टाचाराचं होतंय, कोणी लाच घेताना सगळं करतात साहेब.
बरोबर.
आणि सुप्रीम कोर्टाचं क्लिअर कट डायरेक्शन आहे साहेब त्याबद्दल. मी ते जजमेंटचं पण म्हटलंय की मला पब्लिक प्लेसमध्ये शूटिंग काढण्याचे अधिकार तुम्हालाही माहिती आहे सुप्रीम कोर्टाने दिले. ग्रामसभा घ्यायची मंदिरात, जे अधिकृत स्थळ नाहीये ग्रामसभा घेण्याचं, मुळात त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करा की ज्यासाठी मायावरती कारवाई करण्यासाठी आली आहे, ज्या ठिकाणी ती सभा झाली ती सभाच अधिकृत होते का मुळात? ग्रामसभा ही त्यांच्या प्रॉपर हॉलमध्ये घेतली पाहिजे. एक गोष्ट त्यांनी मंदिरात घेतली. दुसरे, मंदिरामध्ये कुठेही असा कॅमेरा नाही आहे की बाबा इथं CCTV footage काढणं अलाउड नाही असं ना साहेब. कुठलंही रिस्ट्रिक्शन आमच्या मंडळामध्ये, विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये कुठलंही रिस्ट्रिक्शन नाही आहे. त्या ठिकाणी जर मी माझा कॅमेऱ्यावरती लाईव्ह करत असेल तर त्यामध्ये माझा काही दोष आहे असं मला वाटत नाही.
त्यांना भीती होती, कारण की त्यांनी जे काही गुंड प्रवृत्ती लोक तिथं आणले होते. मला भीती होती ना माझ्यावरती हल्ला होईल, म्हणून मी पुढे बसलो आणि माझा एक सहाय्यक आहे, त्याला सांगितलं शूटिंग कर. आणि ते साहेब शूटिंग अगदी 2-3 मिनिटाचं आहे, त्यामध्ये असा कुठलाही गैरवर्तणूक नाही आहे. जेव्हा अध्यक्षांनी सांगितलं ग्रामसभा बरखास्त झाली, <clears throat> आम्ही निघून गेलो. तुम्ही सगळे होता आणि साहेब कोणतरी असतील त्या ठिकाणी, त्यांना विचारा ना, घरी जा. आम्ही घरी निघून गेलो.
पोलीस कर्मचारी होते,
मी तिकडे ब्र शब्द काढला नाही. त्या ठिकाणी मी आता व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. त्या ग्रामसभेच्या खाली ज्या लोकांनी अरेरावी केली, आज तुम्ही ग्रामसभेच्या खाली CCTV footage आहे साहेब, मला वाटतं मी विनंती करतो ते CCTV footage काढा. कारखान्यामध्ये कामाला असलेले कामगार कर्मचारी कारखान्यावरून सुट्टी काढून आले का हे माहीत नाही, आणि त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी न्यूसन्स क्रिएट करण्याचा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचं काम केलं.
कर्मचारी.
आपले पोलीस अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं, मी त्यांच्याबद्दल काय बोललो नाही, त्यांनी ते थांबवलं. पण न्यूसन्स क्रिएट केला कुणी? ग्रामसभा तहकूब झाली. तुमचं म्हणणं आहे की 71 लोक रजिस्टरला होती. साहेब तुम्ही जर व्हिडिओ बनाला आणि मला वाटतं अधिकारी असतील आपले साहेब, 200 ते 250 लोक तिथे होते. लोकांना रोखलं, सह्या करू नका, ग्रामसभा बरखास्त करणं भाग पडलं साहेब. साहेब त्यामध्ये मी तिथे तुम्ही माझा एक व्हिडिओ सांगा, तिथं आरडाओरडा केला. माझा स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे, मी तो चालवतो आणि अजून तरी यूट्यूब चॅनलवरती बंधनं आले असं कुठलंच विधेयक आलं नाही आहे. बरं, त्यामध्ये मी अपशब्द वापरला, असभ्य भाषा वापरली तर गोष्ट ठीक आहे. साहेब बोलणं हा माझा संविधानिक अधिकार आहे, त्यावरती ह्यांनी गदा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं असूनही मी गप्प राहिलो, कारण की म्हणलं गावचा शांततेचा विषय आहे. असं असतानाही माझे वडील जे आहेत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, तिथले शहराचे अध्यक्ष आहेत वांगीच्या. 8 वाजता समोरून फोन केला त्यांनी ॲडव्होकेट अमोल मोहितेंना की आम्हाला या विषयात समझोता करायचा आहे. साहेब आम्ही शांतताप्रिय माणसं आहोत, वडील पोलीस डिपार्टमेंट होतो, मी स्वतः वकील आहे, आम्हाला या भानगडीत पडायचं नाही, हे गावचं टगे राजकारण यांच्याशी काय देणं घेणं नाही. असं असताना आम्ही म्हणलं ठीक आहे, बोलायचं तर बोलू. माझे वडील बसले होते, ॲडव्होकेट अमोल मोहिते होते, दाजीराम होते, बरीच मंडळी त्या ठिकाणी होती. ती झुंड घेऊन आलं. हे झुंडशाही मॉब लिंचिंगचा प्रकार साहेब काल झाला असता. ते झुंड घेऊन आले, झुंड घेऊन आले,
समझोत्याला साहेब एक एक मिनिट. नाही नाही नाही, थांबा साहेब, मला सांगू द्या.
अरे बाबा,
नाही नाही, थांबा 2 मिनिटं.
झुंड घेऊन आले,
साहेब, मला एक सांगा, समझोता करायला किती लोक असतात? 3-4 लोक. 2 मिनिटं थांबा.
अरे पण थांब, नंतर बोलणार.
झुंड घेऊन आले,
समझोत्याला 3 नाही 4 लोक असतात.
अरे नंतर बोलणार.
तू जरा शांत बस, तू बोलू
अरे नंतर बोला ना तुम्ही.
झुंड घेऊन आले,
नको मला, तू सांगू नको मला.
नंतर सांग ना.
झुंड घेऊन आले.
लिंक काय तोडतोय?
तुझा काय संबंध आहे इथं बोलायचा मध्ये?
250-300 लोक घेऊन कार्यालयात भाजपच्या घुसले. कुठल्या अधिकाऱ्यानं घुसले? त्यांचा काय संबंध होता घुसायचा? नाही घुसायला पाहिजे त्यांनी, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ग्रामसभेचा विषय होता.
सरपंच सदस्य बॉडीने करावं. सदस्याच्या पतीनं मला म्हटला तुला इथं तुडवून मारील. काय म्हटला? तुडवून आम्ही सगळी मारेल. त्याच्या विरोधात पोलीस कंप्लेंट आहे. मग ह्यांना कायदा सुव्यवस्था नाही का? 250-300 लोक घेऊन तुम्ही जर भाजपच्या कार्यालयात घुसत असाल तर कुठल्या अधिकारात घुसले? याचा पहिला तुम्ही कंप्लेंट घ्या की भाजप सारखा एवढा राष्ट्रीय दर्जाचा पक्ष आहे आणि पक्षाच्या कार्यालयात ह्या सरपंचाच्या पतीनं 150-200 लोक घेऊन घुसायचा प्रयत्नच कसा केला?
त्यामुळे साहेब हे एक आहे आमचा राष्ट्रीय पक्ष आहे हा, आणि त्यांनी असं करणं हे वर्तन अत्यंत चुकीचं आहे.
तिथं जीव गेला असता तर
आम्ही काल रीतसर 8 वाजता आलो, इथं मॅडम होत्या, साहेब होते, निकम साहेब होते. आम्ही रीतसर NC दिली.
तक्रार आहे.
आम्ही काय त्यांच्या घरी गेलो मारामारी करू शकत नाही, कारण की आम्हाला ते करायचं नाही. त्यांची फार इच्छा आहे,
त्यांचं कार्यालय आहे की तिथं.
शांत व्हा जरा, थांबा की.
त्यांची फार इच्छा आहे, त्यांची फार इच्छा आम्ही ते करावं, पण आम्हाला साहेब त्या भानगडीत पडायचं नाही. आम्ही शांतताप्रिय लोक. परंतु त्यांची अशी इच्छा आहे की आम्ही उलट रिप्लाय द्यावा. आम्ही दिला नाही. आम्ही 8 वाजता या ठिकाणी आलो, माझे वडील आले, मी आलो आणि अगदी एक जण आलो. आम्ही इथं NC नोंदवली, घरी गेलो. आमचा विषय काही नव्हता. मला असं समजलं की दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन ग्रामपंचायतीने ग्रामसभेतर्फे या ठिकाणी काही तक्रार केलेली आहे. घुगे साहेबांचा फोन आला आमच्या वडिलांना, हा बोलवलं, म्हणून त्या हिशोबाने आलो.
5 वाजता आपणास बोलवतो. दोन्ही पार्ट्या बोलवतो. हं.
माझं आता साहेब असं मत आहे, तुम्ही NC दाखल केली हरकत नाही.
हं.
आज मी हे पत्र देतो साहेब, एक वर्षाचं फुटिंग तुम्ही ग्रामसभेचं सगळं चेक केलं पाहिजे, मागवलं पाहिजे.
हं.
जर तो करप्ट DVR असेल काय असेल, याचा अर्थ त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ FIR, आमच्या म्हणण्यानुसार आम्ही ॲफिडेविटवरती शपथपत्रावर देतो की आज महिला सरपंच जागेवरती त्याचा पती त्या ठिकाणी जागेवरती बसतो, असे फोटो आणि CCTV footage आमच्याकडे उपलब्ध आहेत. परंतु आमचा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे साहेब. माझी विनंती आहे, मासिक सभा त्या ठिकाणी होतात, CCTV footage आहेत, आम्ही वारंवार मागणी करतोय CCTV footage चालू ठेवा साहेब. आपल्यालाही सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन आहेत, ते जतन करण्याचे पण अधिकार आहे साहेब.
बरोबर आहे.
तसंही त्यांनाही शासनानेच दिलंय ना, कोणी घरचा CCTV footage लावला नाही, मेंटेनन्सची पण कॉस्ट आम्हीच भरतो ना ग्रामस्थ सगळी त्याची.
हं. बरोबर.
माझी विनंती आहे साहेब, वर्षभराचा CCTV footage, मासिक सभा असतील ते चेक करा, निर्णय घेतो कोण, रिटेंडरिंग होते साहेब, त्याबद्दल जर आम्ही काही बोललो चुकीच्या पद्धतीनं, अगदी निकृष्ट दर्जाचा रस्ता तयार होतोय. आमच्याकडे 9,80,000चा एक रस्ता बनवला, ते हनुमंतराव फडतरे म्हणून सिद्धू मोहिते आहे त्या ठिकाणी साहेब, अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता बनवला, दोनदा टेंडर काढला साहेब. याविषयी आम्ही बोलायचं नाही का साहेब? आम्ही बोललो की तू बोलतोस, दाबायचं. ग्रामसभा या अगोदरही तुम्ही जर चेक कराल, माझ्या 2 NC आहेत. ग्रामसभेवरती त्यांनी माझ्यावर 2 वेळा हल्ले ऑलरेडी केले साहेब.
हं.
माझं एक म्हणणं आहे, नागरिक म्हणून मी त्या ग्रामसभेत सहभागी होऊ शकतो, शांततापूर्ण बसू शकतो. मी सही केली माझी, तुम्ही बघा पोस्टिंगला सही आहे माझी, आणि जेव्हा तहकूब झाली मी घरी निघून गेलो. मी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं होतं, ढोक साहेबांना सांगितलं होतं, सचिवांना, की मी हे लाईव्ह करणार आहे, आणि त्या संदर्भात मेसेजही पब्लिश केला होता, सगळ्यांनी ते बघितलंय साहेब. असं असताना फेसबुकचं अधिकृत अकाउंट माझं आहे, मग त्यामध्ये काही चुकीचं केलं नाही. बदनामी कशाला म्हणतात साहेब? मी तर शिवीगाळ केली, कंटेंट पब्लिश केला, तर ती बदनामी आहे.
अधिकृतच आहे हो नियमानं.
हां, त्यामुळे माझी विनंती आहे, मी आज तुम्हाला साहेब माझी सगळी तक्रार दिलेली आहे, आताही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तक्रार जरी माझी लिखितमध्ये त्या कंटेनर्सला मी घाईघाईत केलेली आहे, पण मी तुम्हाला ओरल माहिती दिलेली आहे साहेब.
बरोबर आहे.
आणि 154 CrPC oral मी तुम्हाला सांगू शकतो आणि तुम्ही रायटिंगमध्ये घेऊन तुम्ही घेऊ शकता.
बरोबर.
तर घुगे साहेबांशी माझं बोलणं झालं नाही का ते मीटिंगमध्ये. माझी एक साहेब विनंती आहे, माझ्यावर तुम्ही तक्रार दाखल केली हरकत नाही, पण त्याच्या अगोदर शहानिशा तुम्ही करायला पाहिजे होती, कारण की I am the respectful person, me advocate आहे साहेब. आज मी विशेष सरकार वकील केंद्र सरकार आहे साहेब, पॅनलवरती आहे, पॅनलिस्ट आहे, मी एका महामंडळाचा सदस्य आहे सुरक्षा रक्षक मंडळाचा. असं असतानाही I am the respectful person, एकदाही तस्दी घेतली नाही की बाबा काय झालं काय नाही, मी उल्लंघन केलंय की नाही. आज माझा रेकॉर्ड क्रिएट होऊ शकतो या ठिकाणी, मला उद्या तुम्हीच काय 107 तुम्हीच करणार, जावा कारवाई करा म्हणणार, तुम्ही करताच, मलाही माहिती आहे ते. मग माझ्यासारख्या प्रतिष्ठित नागरिकांवरती ही कारवाई होणं आणि माझ्या व्यवसायाला सगळा धोका आहे. आणि साहेब दुसरं म्हणजे बऱ्याच गोष्टीमध्ये असं झालं की मी वकील आहे, माझ्याकडे जो येईल त्याला मी न्याय देणार, मी का नाही म्हणू का? मी माझं ऑफिस आहे तिथे, मी कोणाला सांगू शकत नाही माझ्याकडे तू येऊ नकोस, प्रश्न घेऊन येऊ नये.
बरोबर.
माझं काम आहे ॲडव्होकेट ॲक्टनुसार माझं कामच आहे, मी सगळ्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे. माझ्याकडून लोक तक्रारी घेऊन येतात, मी तक्रारी त्या ग्रामसभेसमोर ग्रामपंचायतीसमोर मांडणं, प्लीड करणं माझंच काम आहे साहेब.
हं. बरोबर आहे.
कोण करणार? एखाद्याचा अर्ज लिहित येत नाही, मी फुकटमध्ये साहेब अर्ज देऊन लिहून देतो. मग हे काम मी जेव्हा करतो ह्यांच्या पोटात दुखायचं कारण काय साहेब?
हं.
मी कायद्याचंच पालन करतो ना,
आणि साहेब
बरोबर आहे.
जो अधिकार दिलाय मला माझ्या कायद्याने, मला लायसन्स नाही, मी काय आता छपरीधारक नाही साहेब. हा, मी ॲडव्होकेट ॲक्टनुसार एखाद्या समजा आता परवाच एक केस झाली, मला म्हणलं तुम्ही त्या केसमध्ये अपेर कसं झाला? दायंगडे जी केस होती ते वाघमोडे म्हणून काँग्रेसचे सभापती होते, त्यांच्याविरुद्ध आम्ही अटकपूर्व जामीन घेतला आहे, आलेत की आजच आले होते साहेब. मला सांगा त्यात माझी काय चूक आहे का मी अटकपूर्व जामीन घेतला?
बरोबर.
काँग्रेसच्या विरोधात तुम्ही भाजप पक्षाला मदत का करता? हो, माझा व्यावसायिक पार्ट आहे, मी काय करेन, तुम्ही असं नाही बोलायचं. दुसरं ते कचरे म्हणून आहेत, ते त्याचे पती ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांच्या विरोधात पण एक केस आहे, ती पण केस माझ्याकडे आहे. मी का पक्ष करायला म्हणू नाही तू भाजपचा तो काँग्रेसचा, मी केस घेऊ शकत नाही, मी असं म्हणू शकतो का साहेब? कायदेशीर दृष्ट्या नाही म्हणू शकत. माझ्याकडे आला तुम्हाला योग्य फी देतो, मी ते करणार त्याचं काम. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या विरोधातली कुठलीही केस तुम्ही घ्यायची नाही. साहेब का माझा धंदा, माझा प्रोफेशनल आहे, माझ्याकडे आयडेंटिटी कार्ड आहे, 8-9 वर्ष शिक्षण झालं आहे, मी का मी केसेस घ्यायच्या नाही? मग तू जर केसेस घेत असेल तर तुला असं षडयंत्राला सामोरं जावं लागेल. साहेब हे सगळं चाललंय ते अतिशय निंदनीय आहे आणि त्यामुळे आत्ताच मी वकील संघाला पण उद्या निवेदन देणार आहे की असंच होता कामा नये साहेब. आणि राहिला NCचा, त्या NCची तुम्ही शहानिशा करा, ज्या आधारावरती ती NC दाखल केली आहे साहेब त्याचं कंटेंट मला पाहिजे. कारण का माहिती आहे का, मी सांगतो ना व्हिडिओ का केलेत, ग्रामसेवकाला प्रश्न विचारले आणि त्या ठिकाणी सरपंचाचा पती तो प्रश्न मला उत्तर देत होता, मी त्याला हटकलं पण नाही साहेब.
हं.
आणि मी एकटा नव्हतो तिथे, बरेच जण होते, ग्रामस्थ होते, बरेच जण होते, त्यांच्यावर NC केली नाही, फक्त
दीर होता.
दीर होते, दीर दीड
फक्त टार्गेट टार्गेट. दुसरं साहेब, हे जे मी कचऱ्याचं उदाहरण दिलं, त्याच कचऱ्याच्या त्या माणसाने, म्हणजे जी ग्रामपंचायत महिला आहे तिच्या पतीने ह्यांना एक धमकी दिली. त्यांनी पण NC, मग साहेब सांगतो ना तुम्हाला, म्हणजे मोडस ऑपरेंडी साहेब समजा, म्हणजे माझं काय मत आहे, जाळून टाकीन, ही कसली भाषा,
NC दाखल.
तुडवून मारेल म्हणला.
तोडून मारेन, म्हणजे कायद्याचं राज्यच आहे का? हा साहेब, तुम्ही याची गंभीर दखल घ्यावी.
आणि सर, आमच्या भाजप कार्यकर्त्यांच्या जीवास धोका आहे बरं का. कार्यालयात घुसले 150-200 लोक, याचा अर्थ साधं सुद्धा नाही की कधीही कुठल्याही कार्यकर्त्याला दगाफटका करू शकते, तर याची जबाबदारी सुद्धा तुमची राहील, हे तुम्ही पण साहेबांना सांगा. आणि ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी या प्रतिष्ठित एक प्रोफेशनल वकील असताना त्यांच्या विरोधात कुठलाही गुन्हा नोंद करताना, आता तुम्हाला माहिती आहे की व्हिडिओ शूटिंग हे करणं कायद्यानं बंधनकारक आहे, अधिकारात बसतंय. मग अधिकारात बसत असताना त्यांनी व्हिडिओ शूटिंग केल्याची NC कशी काय रजिस्टर केली? तुमच्याही कर्मचारी जे कोण अधिकारी असतील, आम्ही म्हणत नाही की त्यांनी करू नये, पण त्यांनी ते केलेलं चुकी आहे, त्याचं त्यांना पण तुम्ही समज द्यावा की इथून पुढे बाबांनो अशा व्यक्ती जर अधिकारात असेल तर त्याच गोष्टीची तक्रार नोंद कशी होईल?
त्यासाठीच 5 वाजता बोलवलं होतं दोन्ही
हा,
म्हणून तरी साहेब आम्ही आलो.
पार्टींना. नाही नाही, ते
तेवढी फक्त
पण तुम्ही कालचं
दोन्ही बाजू ऐकायसाठीच.
हा रद्द करून टाका, फक्त
फुटेज, नाही नाही साहेब, कालचं संध्याकाळचं ग्राम त्या पंचायतच्या शेवटचं
शूटिंग करणं अधिकारात आहे.
हां.
फुटेज तुम्ही मागा, मी नसेल तर स्वतः हे पोलीस बांधव आहेत आपले, ते साक्षीदार होते.
नाही, पण ते बघू, पण त्यासाठीच आपण 5 वाजता बोलवलं होतं. पण अचानक अचानक SP साहेब विटाला आले होते त्या ठिकाणी गणेश मंदिराचे.
मग त्यासाठीच आम्ही आलो होतो. नाही ठीक आहे, ठीक आहे. काय काय साहेब, काय होतं माहिती आहे का, शेवटी माझाही पेशा आहे, मी तर कायम नसतो,
हां,
आता साहेब तुम्हाला एकाच
2 दिवस असतो फक्त.
नाही, मला तुमच्या सगळ्या गोष्टी समजल्या.
वाक्यात सांगतो, नाही नाही एकाच वाक्यात सांगतो.
हां,
सरपंचाच्या पती बाबा सावकार आज ह्याला खांद्यावर जवळ धरायचा आणि मारहाण करायला लावायची, हे करायला लावायचं, उद्या दुसऱ्याला, परवा तिसऱ्याला.
हॅलो, बस
बंद कर, बंद कर, फोन चालू आहे.
ए शांत राहा.
2 मिनिट.
नाव का म्हणजे मारलाच मारलंय म्हणून
त्यामुळे साहेब एक विचार करा, घुगे साहेबांशी बोलतो, पण तुम्ही हे सगळं कानावर घाला.
हां हां, नाही समजलंय.
काय का उद्या तुम्ही उद्या बोलाल तर मला शक्य नाही, कारण मला काय, मी 3-4 दिवस बाहेर जाणार आहे,
हां हां, नाही नाही, काय होतं थांबा, मीटिंग वगैरे होऊ द्या. मी मेसेज केलेला आहे, मीटिंगमधून निघले साहेब, मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि आपलं आहे ते मी शिवसेना मी पाठवतो.
माझा आहे. आणि पण मी सांगितलं जो कंटेंट आहे ओरली, कारण मी सगळं दिलं नाही, कारण मी घाईघाईत आलो.
हो, मी बोलतो ना आता, मी ऐकलेलं आहे.
मी आज दिवसभर कडेगाव कोर्टात क्रॉस होती माझी.
नाही नाही, मी ऐकलेलं आहे तुम्ही जे काय सांगितलंय, परत जे बघितलेलं आहे.
तुम्ही मुद्दाम साहेब CCTV footage मागवा आणि तुम्ही एक हे चेक करा, त्या ठिकाणी असलेली संख्या आणि रजिस्टर किती जणांचं नोंदवलं गेलं.
हां. हां,
साहेब 250-300चा मॉब होता, पोलिसांच्या नाकीनऊ आले
पण त्यावेळेस पण आपले पोलीस अंमलदार त्या ठिकाणी होते.
होते ना. आमचं हेच म्हणणं आहे, कोरम पूर्ण झालं असतं साहेब, कोरम पूर्ण झालं असतं, ग्रामसभा व्यवस्थित झाली असती, पण त्यांना सामान्य नागरिकांच्या ग्रामस्थांच्या प्रश्नाला तोंड द्यायचं नाहीये.
साहेब पण आले नंतर.
विचारा ना साहेब, 100 पेक्षा नक्कीच जास्त माणसं होती तिथं.
आता मला सांगा सर, ग्रामस्थांना योजनेपासून वंचित ठेवलं, त्याला छळ केला किंवा त्या मूलभूत सुविधा जर पुरवल्या नाहीत तरी सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो का नाही पोलीस स्टेशनला?
नाही, बघू की आता साहेब साहेब स्वतःच होते. हां,
तरी आम्ही समजून घेतोय, हा जाऊ दे बाबा, करतेत करते, पण प्रत्येक ठिकाणी जर त्यांनी राजकारणच आणायचं आणि एखाद्याला असं वेटीसच धरल्यासारखं करायचं, काय त्याला अर्थ आहे?
नाही, आपण ज्या गोष्टी पत्रात दिलेल्या आहेत नाही त्या पण त्या गोष्टी मी साहेबांना
आणि मग
नाही, मी पण तुम्ही ज्या ओरली सांगितलं साहेब, तुम्ही ते फुटेज वरचं आणि खालचं त्या ठिकाणी जी कोण व्यक्ती होती, आणि तुम्हाला जर नाव नसेल तर आमच्यातलं कोणी नाव सांगेल साहेब त्यांचं.
डिस्कस करतो, मी ते बोलतो मी. हां नाही, बघू घ्या आपण.
ह्यांनी फक्त ती ग्रामसभा डिस्टर्ब नाही केली साहेब, अख्खं गाव आमचं डिस्टर्ब केलंय. ही 4-5 जण आहेत टाळकी कायम षडयंत्र रचून.
आता गावात
आता रात्री यायचा काय विषय होता का साहेब?
थांबा थांबा,
बरोबर.
रात्री आमचे वडील बसले होते, काय विषय नव्हता, ठीक आहे आले, पण झुंडशाही करून मॉब लिंचिंग साहेब आज गुन्हा आहे या BNS नवीन सेक्शन खाली.
ह्याचं सांगा ना, तुझं सांग.
हा हा
हा अमरापूरचा आहे. ह्याची बदनामी, ए 2 मिनिटं थांबा भाऊ, तुम्ही काँग्रेसच्या लोकांनी ह्याची बदनामी गावात पसरवली, ह्याला
मी काय म्हणतोय ऐक. अरे मग सांगतोय की.
मारलं म्हणून
वांगीमध्ये मारहाण केली म्हणून. आता मला सांगा, सर्वसामान्य माणसाला जर वांगीत मारहाण केली त्याच्या गावात जर कळालं तर कसं फिरायचं त्यानं?
इथं बरेच जण आहेत जे माझ्या सोबतीला असतात साहेब, त्यांच्या घरी सगळ्यांच्या फोन करून सांगा.
असं काय नसतंय, चर्चा अशीच असते.
त्यांना नाही बोलू दे, त्यांनी
पूर्ण वाचलं नाही.
हा,
बोलतेच ना ते.
सरळ सरळ साहेब दिलंय, पीठासीन अधिकारी गैरकृत्य पदावरून दूर करणे नियम 1995 जिल्हा परिषद व पंचायत समिती पदाधिकाऱ्यावर कारवाई करता येईल. तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी गैरवर्तणूक केल्यास मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मध्ये कलम 29(1) अन्वये सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी गैरवर्तणूक विवाहित चौकशी कारवाईचे अधिकार केले.
तेच सांगितलं मी बोललो, सांगितलं, हा दुसराच पॅराग्राफ आहे.
आता ते जे सगळं ते चालवते सरपंचाचा दीर आणि सरपंचाचा नवरा.
तेच सांगितलं. मग त्याचे अधिकार जे आहेत ना, त्याच्यावर चौकशी करण्याचे अधिकार विभागीय आयुक्तांना
हा हा
एक्झॅक्टली साहेब,
आहेत.
हा
बरोबर आहे.
एक्झॅक्टली. माझं काय म्हणतोय, मग तुम्ही ना आमच्या CCTV footage एक रिपोर्ट करा आणि या विभागीय आयुक्तांना तुम्ही, कारण की साहेब आपण ब्लाइंडली बसू शकत नाही साहेब,
जे जे आपलं आहे ना, हां हां, आपण दिलेला अर्ज आहे तो 100% आपण चौकशी
आणि त्यांना पत्रकारून कळवा, धनाजी
ब्लाइंडली नाही. नाही, ह्यांना जे उपविभागीय ज्यांना अधिकार आहेत ना साहेब, तुम्ही त्यांना सुमोटो कळवू शकता की अशा प्रकारचं कृत्य झालेलं आहे, तुमच्या अधिकारात ही गोष्ट येते. जसं आपण RTIचं पण करतो, जर तुमच्या अधिकाराखाली गोष्ट येत नाही तर 5 दिवस देतो आणि ते ठराविक अधिकाऱ्याकडे आपण जर काढतो, 0 FIR जशी करतो आपण साहेब, तसं तुम्ही तो गुन्हा दाखल करा, आम्हाला सगळे CCTV footage द्या.
हो,
जर ते CCTV footage मिळाले नाही वर्षभराचे, याचा अर्थ फार मोठं षडयंत्र आहे, ते CCTV damage केलेले आहेत, आमच्या ग्रामस्थांचं प्रचंड प्रमाणात पैशाचं नुकसान केलेलं आहे असं आम्ही समजू, आणि त्याच्या अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, सरकारी मालमत्तेचं नुकसान करणं,
बरोबर.
शासकीय पैसे हडप करणे.
शासकीय पैसे अडक कसं ना, मेंटेनन्सला माणूस तुमच्याकडे येतो दरवेळी, CCTV लावलेत का? CCTV का ते आम्हाला शोसाठी लावलेत का? नाही ना साहेब, शोसाठी नाही येते.
नाही, बरोबर.
आणि
त्यामुळे साहेब या अंतर्गत त्याचा गुन्हा नोंद झाला पाहिजे, म्हणून माझी तक्रार आहे, तुम्ही तक्रार घ्या.
प्रकाश सूर्यवंशी, धनाजी सूर्यवंशी आणि इतर दोघांना कायमस्वरूपी ग्रामसभेची बंदी घालण्यात यावी.
झालं का तुझं?
कारण आजपर्यंत 9 ग्रामसभा मी अटेंड केले स्वतः, एकही गावाच्या विकासाचा मुद्दा त्यांनी मांडलेला मला दाखवावं, व्हिडिओ शूटिंग करून कुठं पण. ते फक्त काय करतात, ग्रामस्थ अडचण मांडायला लागले, ए
बस बस,
दादागिरी दादागिरी.
असं म्हणजे डायरेक्ट अंगाव मारहाण करायला. त्यामुळं तुमच्याकडून त्यांना वॉर्निंग नोटीस देऊन ग्रामसभेत बंदी घालावी दोघांनी, त्या अजिबात नको आहे.
उद्या सकाळी मग तुम्हाला फोन करून बोलवून घेतो मी.
मी बाहेर जाणार आहे, मी आता नाही, मी आता जाणार आहे.
उद्या सकाळी लवकर जर आला तर बरोबर, कारण आपल्या साहेबांना उशीर होऊन जाते.
नाही साहेब, साहेबांशी तुम्ही
तर काय झालं होतं, तुम्हाला आणि दोन्हींना बोलवून 5 वाजता आपण बोललो, तुम्हाला फोनही झाला होता, परंतु अचानक
हाय, फोन केला होता पण त्यांना पण जायचं होतं म्हणून म्हणलं.
नाही नाही माझी NC नाही ना साहेब, जर माझी NC
मीटिंग जी होती ती अचानक ठरली. हां.
ती रद्द होते.
तुम्ही साहेबांना सांगा, ती जर माझी घेतली नाही तर मी या पोलीस
हम्म. हो, नाही घेतो, आपली NC घेतलेली आहे.
नाही
तुमची मध्ये
नाही नाही
नाही, ती नाही, ही
कचरे होती.
त्यांनी जी माझ्या
त्याविरोधात.
एनसी कॅन्सल करा, ती रद्द.
विरोधात जी NC केली आहे ते त्यांनी मागे घेतली नाही साहेब.
हां.
मी या ठिकाणी उपोषण करणार आहे, मी एकटाच करणार आहे.
माग नाही, यांनीच रद्द करा, तुम्हीच रद्द करा. व्हिडिओ शूटिंग करण्याची एनसी होऊ शकत नाही,
तुम्ही आणि मला बघायचं आहे की कुठलं कंटेंट वापरलंय मी, आणि जर त्यांनी खोटं केलं असेल त्यांच्यावरती उलटा गुन्हे झाला की तुमच्याकडे खोटी इन्फॉर्मेशन
होत नाही. तर
म्हणजे FIR पाहिजे, FIR.
दिली, खोटी इन्फॉर्मेशन दिली. पोलीस स्टेशनमध्ये येऊन एखाद्या प्रतिष्ठित नागरिकाबद्दल खोटी माहिती देणं साहेब हा गुन्हा आहे.
सर, संबंधिताच्या विरोधात 10 ते 11 NC एक वर्षामध्ये दाखल आहेत. तुम्ही मागचं रेकॉर्ड काढा. माझा अर्ज SP कार्यालयातला सुद्धा इथून परस्पर निकालात काढून मला नोटीस आली होती. पुन्हा मी मागणी केल्या तर त्या अनुषंगानं जे काही कोण आहेत गावातले ते ज्यांच्या विरोधात 10 ते 11 NC असल्यावर FIR होतोच ना, होत नाही कसा?
तरी पण साहेब लवकर झालं तर तुम्हाला कळवतो.
ठीक आहे, ठीक आहे,
मीटिंग झाल्या की लगेच. हां, चालते. ओके.
येऊ सर, धन्यवाद सर.
हो, चालतं चालतं.
तुमच्याकडे नाही गावले तर आपल्याकडे ते वावर.
आहे तुम्हाला.